जाणीवपूर्वक दगाबाजीने मंत्रिमंडळामध्ये स्थान न देण्याचं जे कटक कारस्थान या महाराष्ट्रातील महायुतीमधील नेत्यांनी, खास करून या महाराष्ट्रातील Aajit pawar जे घेतलेली भूमिका आहे की भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळामध्ये न घेणं, या महाराष्ट्रातील तमाम ओबीसींचा अपमान करण्याचं काम अजितदादा तुम्ही केलेलं आहे. कारण ज्या वेळेस सरकार अडचणीत होतं, ज्यावेळेस तुम्हाला भूमिका घेता येत नव्हती, त्यावेळेस ठामपणे सरकारची बाजू मांडण्याचं काम भुजबळ साहेबांनी केलं. काय चुकलं भुजबळ साहेबांचं? या छोट्या मोठ्या बारा बलुतेदार ओबीसींची, भटक्या विमुक्तांची बाजू घेतली, ही चूक आहे त्यांची. ओबीसींचा आवाज बुलंद केला, ही चूक आहे त्यांची. आणि महाराष्ट्रातील तमाम करोडो ओबीसींचे मतं महायुतीला मिळवून देण्यामध्ये ज्या भुजबळ साहेबांचा सिंहाचा वाटा आहे, ही चूक झाली भुजबळ साहेबांची. हा महाराष्ट्र कदापि विसरणार नाही. आणि तुम्ही जो दगा केलेला आहे, हा ओबीसी येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीला धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.